विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या मोठ्या यशानंतर आता आतुरता लागली आहे ती महायुती सरकार टू पॉईंट ओ स्थापन होण्याची. सध्याला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाबाबत दिल्लीत खलबतं सुरू असून लवकरच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार यावर शिक्कामोर्तब होणार आहे. मात्र या सर्वांमध्ये एक गोष्ट मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे ती म्हणजे यंदाच्या मंत्रिमंडळात कोणत्या नवीन चेहऱ्यांची वर्णी लागू शकते. आता असे कोणते नेमके आमदार आहेत ज्यांना मंत्रिपदाची लॉटरी लागणार आहे? तर याच पार्श्वभूमीवर आम्ही सहा अशी नावं काढली आहेत की जे महायुती सरकार टू पॉईंट ओमध्ये मंत्री म्हणून दिसू शकतात. तर ही नावे कोणती आहेत आणि नेमकं गणित काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्या अगोदर अजूनही तुम्ही आपल्या Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि अर्थात बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला अगदी वेळेवर मिळेल. तर महायुती सरकारच्या टू पॉईंट ओमध्ये मंत्रिपदाची संधी मिळू शकते असं पहिलं नाव यामध्ये येतं ते म्हणजे गोपीचंद पडळकर यांचं. धनगर नेते गोपीचंद पडळकर यांनी भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर जत विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उतरत विजयश्री खेचून आणलाय. त्यांनी गेल्या वेळी काँग्रेसच्या तिकिटावर आमदार असलेल्या विक्रमसिंह सावंत यांचा अडतीस हजार दोनशे चाळीस मतांनी पराभव केलाय, त्यामुळे त्यांचं नाव मंत्रिमंडळात येऊ शकतं. आता गोपीचंद पडळकर यांची मंत्रिमंडळात वर्णी लागण्याचं आणखी एक कारण म्हणजे ते म्हणजे devendra fadnavis यांचे ते निकटवर्तीय मानले जातात आणि सांगलीसारख्या काँग्रेसी विचारांच्या जिल्ह्यात आपला जवळचा एखादा मंत्री जर असेल तर नक्कीच सांगली जिल्ह्यात थेटपणे फडणवीस यांचा कंट्रोल होऊ शकतो, असं या पाठीमागचं समीकरण असल्याचं बोललं जात आहे. यातलं दुसरं नाव म्हणजे दुसऱ्या क्रमांकावर येतात ते म्हणजे निलेश राणे. आता निलेश राणे यांचा जर विचार केला तर मधल्या काही काळात प्रखर हिंदुत्ववादी नेता म्हणून समोर येणाऱ्या नितेश राणे यांची देखील यंदाच्या महायुती सरकारमध्ये मंत्रिपदी वर्णी लागल्याची दाट शक्यता बोलली जाते. त्यांनी कणकवली विधानसभा मतदारसंघातून निवडून येण्याची हॅट्रिक केली आहे. यंदाच्या निवडणुकीत तर त्यांचं मताधिक्य हे अठ्ठावन्न हजार इतकं होतं. सोबतच त्यांना मंत्रिपद देणं हे भारतीय जनता पार्टीसाठी आपल्या हिंदुत्ववादी विचारसरणीला वाव देत हिंदुत्ववादी मतं आपल्याकडे टिकवण्यासाठी एक संधी असणार आहे, त्यामुळे त्यांच्या नावाचा निश्चितच विचार केला जाऊ शकतो. तिसरं नाव येतं ते म्हणजे काशीराम पावरा यांचं. आता शिरपूर विधानसभा मतदारसंघातून विजयी चौकार मारणारे काशीराम यांची देखील वर्णी यंदाच्या महायुती सरकारमध्ये मंत्रिपदी लागण्याची दाट शक्यता आहे. शिवाय त्यांनी यंदाच्या निवडणुकीत राज्यात सर्वाधिक मतांनी विजयी होण्याचा विक्रम देखील केला आहे. त्या व्यतिरिक्त आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे ते एस टी प्रवर्गातून येतात आणि त्यांना मंत्रिपद दिल्यानं एस टी प्रवर्गातील मतं ही भाजपकडे आकर्षित होऊ शकतात, हे समीकरण इथे असू शकतं. चौथ्या क्रमांकावरचं नाव येतं ते म्हणजे prashantbamb यांचं. गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघातून विजयाचा चौकार मारणाऱ्या prashantbamb यांची वर्णी देखील यंदाच्या मंत्रिमंडळात दा- लागण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. बम हे devendra fadnavis यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यांची ओळख राज्यातील एक हुशार आणि अभ्यासू नेता म्हणून देखील आहे. शिवाय महत्त्वाची बाब म्हणजे बम हे ओबीसी प्रवर्गातून येतात आणि ओबीसी मत ही प्रामुख्याने भारतीय जनता पक्षाची वोट बँक राहिली आहे. म्हणून यंदाच्या निवडणुकीचा जर विचार केला तर यंदाच्या निवडणुकीत देखील ओबीसी मतांची भारतीय जनता पक्षाला मोठ्या प्रमाणात साथ मिळालेली आपल्याला पाहायला मिळते. आता ही ओबीसी वोट बँक टिकवून ठेवण्यासाठी ओबीसी प्रवर्गातील येणाऱ्या नेत्यांना मंत्रिमंडळात संधी देणं हे गरजेचं असणार आहे. त्यामुळे बम यांची देखील वर्णी या मंत्रिमंडळात लागू शकते असं बोललं जातं. पाचवा क्रमांक लागतो श्रीजया चव्हाण यांचा. आता भोकर विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेल्या श्रीजया चव्हाण यांची देखील वर्णी मंत्रिमंडळात लागण्याची शक्यता आहे. त्या पाठीमागचं कारण पाहिलं तर असं सांगितलं जातं की श्रीजया चव्हाण यांना जो काही लाभलेला वारसा आहे तो वारसा एक महत्त्वाचा फॅक्टर इथं ठरू शकतो. श्रीजया चव्हाण या माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या कन्या असून माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांच्या त्या नात आहेत. नांदेड जिल्ह्याच्या आणि राज्याच्या राजकारणाच्या चाव्या पुन्हा आपल्या हातात ठेवण्यासाठी अशोकराव चव्हाण हे आपल्या मुलीला राज्याच्या मंत्रिमंडळात संधी मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतील यात काही शंका नाही आहे. आणि अशोकराव चव्हाण यांचं राजकीय वजन पाहता श्रीजया चव्हाण यांना मंत्रिपद मिळू शकतं असंही बोललं जातं. आता शेवटचा नंबर लागतो तो म्हणजे माधुरी मिसाळ यांचा. आता पुणे शहरातल्या पर्वती मतदारसंघातून विजयाचा चौकार मारणाऱ्या माधुरी मिसाळ यांचा देखील नंबर यंदाच्या मंत्रिमंडळात लागण्याची दाट शक्यता असल्याचं बोललं जातं आहे. त्या पाठीमागं कारण असं की महायुतीतील तीनही पक्ष यंदाच्या मंत्रिमंडळात जास्तीत जास्त महिलांना संधी देण्याच्या भूमिका घेणार आहेत. त्यामुळं एक सिनियरिटीनुसार माधुरी मिसाळ या आपल्याला महायुती सरकारच्या टू पॉईंट ओ मंत्रिमंडळात दिसू शकतात असंही बोललं जातं आहे. आता ही जे काही सहा नावं आहे म्हणजे आता हे जे सहा नावं आपण पाहिले आपल्याला हे महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात दिसू शकतात. या व्यतिरिक्त आणखी कोणाला मंत्रिपद मिळू शकतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. धन्यवाद.